नमस्कार, आपण पाहता SBN Marathi आणि मी जयश्री शेलार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. आपण निर्दोष असल्याचा आव आणण्यासाठी आयुक्तांनी घेतली ठेकेदारांची बैठक. ठेकेदारांनी दिली आयुक्तांना क्लीन चिट. मात्र मांजराला उंदराची साक्ष असल्याची सांगली महापालिकेत जोरदार चर्चा. अधिकाऱ्यांच्या मनमानी विरोधात सांगली ST बसस्थानकामध्ये रजा न मिळाल्याने कर्मचाऱ्याने चक्क नातेवाईकाचा मृतदेहच आणला अधिकाऱ्यांच्या केबिनसमोर. परिसरात तणाव. दारू दुकानदाराच्या फायद्यासाठी राज्य महामार्ग सांगली महापालिकेकडे हस्तांतरित करण्यासाठी अधिकारी व नेत्यांच्या हालचाली सुरू. हस्तांतरित केल्यास सुधार समिती करणार तीव्र आंदोलन. सध्याचे भाजप सरकार दरिद्री दळभद्री आहे. राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांची सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथे संघर्ष यात्रेत सत्ताधाऱ्यांवर बोचरी टीका. आणि यवतमाळच्या भाजप आमदारांच्या मुलीवर पिंपरीत प्राणघातक हल्ला. आरोपीनं मुलीची बोटं कापली. हल्लेखोर राजेश बक्षी पोलिसांच्या ताब्यात. घटनास्थळी महिला आयोगाची भेट.